39 बीड जिल्हा लोकसभा मतदारसंघामध्ये मतदार जागृती करण्यासाठी केज तहसीलच्या वतीनं एक विशेष उपक्रम आज राबवण्यात आला. विशेष म्हणजे या ठिकाणी शालेय विद्यार्थ्यांनी 13 मे याची कवायतीद्वारे आखणी करून हा संदेश देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपण पाहू शकतोय या ठिकाणी सरस्वती कन्या प्रशाला आणि रामराव पाटील विद्यालय या दोन्ही शाळेच्या विद्यार्थ्यांनी आणि सहशिक्षकांनी या ठिकाणी 13 मे हा दिवस महत्त्वाचा दिवस म्हणून मतदार जागृतीसाठी या ठिकाणी आपल्याला आपण बघतोय हे 13 मे म्हणजे 13 या आकड्याची या ठिकाणी मांडणी करून विद्यार्थ्यांनी हा मतदारासाठी एक जागृती संदेश दिलेला आहे की 13 मे हा मतदान दिवस आहे आपल्या बीड जिल्हा लोकसभेसाठी आणि या दिवशी जास्तीत जास्त नागरिकांनी आपल्या घराबाहेर पडून मतदान करावं यासाठी तहसीलदार कार्यालयाच्या प्रांगणामध्ये सरस्वती कन्या प्रशाला आणि रामराव पाटील माध्यमिक विद्यालय यांच्या वतीनं ही कवायत करण्यात आलेली आहे. आपण पाहू शकतो या ठिकाणी केजचे तहसीलदार माननीय अभिजित जगताप साहेब, तसेच या ठिकाणी गट शिक्षणाधिकारी माननीय बेडसकर साहेब आणि बाकी मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. यांच्या वतीनं हा संदेश देण्याचा प्रयत्न आहे की 39 बीड जिल्हा लोकसभा मतदारसंघामध्ये जास्तीत जास्त लोकांनी मतदान करावं. त्यातली त्यात केज तहसील अंतर्गत केज विधानसभा मतदारसंघातही जास्तीत जास्त नागरिकांनी मोठ्या संख्येनं बाहेर यावं या उद्देशानं आजची ही विशेष कवायत या ठिकाणी केज तहसील प्रांगणामध्ये 1 मे महाराष्ट्र दिनाच्या निमित्तानं आयोजित करण्यात आलेली आहे. आपण बघू शकता पुन्हा एकदा सरस्वती कन्या प्रशाला आणि रामराव पाटील माध्यमिक विद्यालय यांच्या माध्यमातून या विद्यार्थ्यांनी हा 13 आकडा आपल्यासमोर या ठिकाणी आपल्या कवायतीतून दर्शविला आहे. 13 मे या दिवशी बीड जिल्हा लोकसभेचं मतदान होणार आहे आणि या दिवशी केज विधानसभा मतदारसंघातील सर्व नागरिकांनी एक जबाबदार नागरिक म्हणून, कारण आपण या राष्ट्राचं नेतृत्व आपण आपल्या मतदानातून निवडणार आहोत, या उद्देशानं हे मतदारांनी आपल्या मतदानाची जाणीव ठेवून आपण त्या दिवशी मोठ्या संख्येनं बाहेर पडावं. या ठिकाणी आपल्यासमोर आहेत अभिजितजी जगताप साहेब, केजचे तहसीलदार साहेब. आज 1 मे महाराष्ट्र दिन आहे. या निमित्तानं आपल्या केज तहसील प्रांगणामध्ये हा विशेषतः रामराव पाटील आणि सरस्वती कन्या प्रशालेच्या विद्यार्थ्यांनी ही एक कवायत या ठिकाणी मांडून 13 आकडा सर्वांच्या स्मरणात राहावा आणि त्या दिवशी सर्वांनी मतदान करावं यासाठी केलेलं आहे. काय सांगाल आजच्या या दिनानिमित्त?
आज सर्वप्रथम सर्वांना महाराष्ट्र दिन आणि कामगार दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज 39 बीड लोकसभा मतदारसंघामध्ये 13 मे या दिवशी मतदानाची प्रक्रिया पार पाडण्यात येणार आहे. हा दिवस सर्वांना लक्षात राहावा यासाठी स्वीप कार्यक्रमाअंतर्गत माननीय जिल्हाधिकारी महोदय यांच्या मार्गदर्शनाखाली आणि माननीय उपविभागीय अधिकारी सर यांच्या मार्गदर्शनाखाली हा एक छोटासा उपक्रम सरस्वती कन्या प्रशाला आणि रामराव पाटील प्रशाला यांच्या माध्यमातून राबवला जातोय. यासाठी सर्व नागरिकांना मी पुनश्च आवाहन करतो की त्यांनी मतदानाच्या दिवशी आपला मताधिकार जरूर बजावावा. धन्यवाद.
निश्चित आपण बघू शकतो की राज्यात, देशामध्ये मतदानाचं प्रमाण खूप कमी आहे. यामुळं प्रशासन आणि एक देशप्रेमी नागरिकांना चिंता आहे की जास्तीत जास्त लोक बाहेर पडत नसल्यामुळं खरी निवडणूक प्रक्रिया पार पडत नसल्याचं या ठिकाणी दिसतंय आणि म्हणून जास्तीत जास्त नागरिकांनी या दिवशी मतदानासाठी आपल्या घराबाहेर पडून मोठ्या संख्येनं मतदान करणं अपेक्षित आहे. कारण आजपर्यंत मतदानाची टक्केवारी खूप कमी असल्यामुळं प्रशासन दररोज काही ना काही अभियानातून मतदार जागृती करण्याचा प्रयत्न करत आहे. निश्चितच आपणही नागरिकांनी सर्वांनी या ठिकाणी जास्तीत जास्त मोठ्या संख्येनं आपल्या घराबाहेर पडून मतदान करावं 13 मे दिवशी. या दिवशी आपल्याला माहिती की बीड जिल्हा, बीड लोकसभा मतदारसंघाची निवडणूक पार पडणार आहे. या निमित्तानं प्रशासन रात्रंदिवस याची जागृती करताना आपल्याला दिसतंय. एक जबाबदार नागरिक म्हणून आपणही सर्वांनी या प्रशासनाच्या हाकेला ओ देऊन या दिवशी जास्तीत जास्त मतदानात भाग घेऊन आपण ही प्रक्रिया पार पाडण्याचं आवाहन प्रशासन करत आहे. आपण पाहू शकतोय या ठिकाणी खास मानवी साखळी तयार करून देखील या मतदानाचा संदेश या ठिकाणी देण्यात आलेला आहे. आपण बघू शकतो ही मानवी साखळी या मुलांनी आणि नागरिकांनी या ठिकाणी पूर्ण करून प्रयत्न आहे की हा संदेश देण्याचा. 13 तारीख ही अतिशय महत्त्वाची आपल्या बीड जिल्हा, बीड लोकसभा मतदारसंघामध्ये, केज विधानसभा मतदारसंघातील सर्व नागरिकांनी या दिवशी मोठ्या संख्येनं यामध्ये सहभागी व्हावं.
त्यांचा हात धरून विसर वाजल्यानंतर हात वर जातील, समजलंय? हा, रेडी.
आपण पाहू शकतो ही मानवी साखळी या ठिकाणी तयार करण्यात आलेली आहे.
डाऊन व्हायचं आहे, तुम्ही डाऊन व्हायचं आहे.
जोरात जोरात एकदा घोषणा देऊया. भारत माता की, महाराष्ट्र दिनाचा. जोरात जोरात जरा आवाज जोरात. महाराष्ट्र दिनाचा. मतदार राजा जागा हो. किती लोक आहेत, भारतीय आहेत आपण. मोठ्यानं जरा घोषणा, जरा मतदारांना खरोखर जागे झाले पाहिजेत. मतदार राजा जागा हो, मतदार राजा जागा हो. शबाश, ठीक आहे. लागेल बोटाला शाई, लागेल बोटाला शाई,
मतदानाचा टक्का
वाढलाच पाहिजे,
मतदानाचा टक्का
वाढलाच पाहिजे.
मतदानाचा टक्का.
खूप छान.